अध्यक्ष माझे स्नेही प्राध्यापक भिंगे सर, या बैठकीला किंवा कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रदेश काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी श्री श्रावणजी रापलवार, श्री घोडसकर, या उपस्थित असलेले आमच्या भगिनी प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये असलेल्या रेखाताई चव्हाण, एकनाथरावजी मोरे, त्याचबरोबर शमीमबाई, त्याचबरोबर विठ्ठलजी पावडे, माझे मित्र केदार पाटील साळुंके, या बैठकीला उपस्थित असलेले सर्व काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष श्री पाटीलताई, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि ज्यांनी हा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजन करण्यासाठी ज्यांनी कधी पुढाकार घेतला ते मोगलाजी यांना, या नगरीचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी यांना शिरशेटवार, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे जिल्ह्यातून आलेले सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, त्याचबरोबर विविध आजूबाजूच्या जिल्ह्यातून आलेले सर्व पदाधिकारी काँग्रेस पक्षाचे आणि ज्यांनी ज्यांनी आज काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत ते आमचे सर्व स्नेही रामदासजी पाटील सोमठाणकर, त्याचबरोबर प्रवेशाचे त्याचबरोबर सौ फजुली बेगम, कल्पनाताई बालाजी रोयलावार, तुळशीराम शेठ संगमवार, अविनाशजी मसनाजी निलमवार, बिस्मल्ला कुरेशी, बालाजी शेठ रोयलावार आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व माजी नगरसेवक, माजी नगरसेवक, त्यांचे सर्व स्नेही मित्र जलील शेठ आमोदी, मोहसिन अली खान काजी, त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्व या तालुक्यातून व परिसरातून आलेले सर्व काँग्रेसवर प्रेम करणारे सर्व बंधू, मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या आमच्या भगिनी, काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणारे सर्वच सर्वच पक्षातील नेते, पदाधिकारी, पत्रकार बांधव, बंधू आणि मित्रांनो, आजचा हा देगलूरमध्ये ऐतिहासिक मेळावा आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. मला अतिशय काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं अतिशय आनंद आहे की मी तुमचा सर्वांचं मनपूर्वक, हृदयपूर्वक, फडके थांबा, डिस्टर्ब करा, मनपूर्वक, हृदयपूर्वक मी तुमचं तर स्वागत करतोच करतो, पण जिल्हाध्यक्ष नात्यानं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे सपकाळ साहेब यांचं सुद्धा हृदयपूर्वक मी आपल्या सर्वांचं, मी तुमच्या सर्वांच्या वतीने त्यांचंही स्वागत करतो. मित्र हो, देगलूर शहराचा इतिहास काही आगळा वेगळा आहे. हे शहर अतिशय आगळं वेगळं शहर आहे. आपल्याला बॉर्डर म्हणजे तेलंगणाचा आहे, तिकडे बाजूला थोडं कर्नाटकाचं आहे आणि त्यामुळे आपली संस्कृती काय फार आगळी वेगळी आहे आणि त्या संस्कृतीमध्ये आपण वागलात, वाढलात. त्यामुळे या देगलूर शहराकडे पाहत असताना खासदार साहेब सपकाळ साहेब हे नवीन आहेत, नवखे आहेत आमच्या या देगलूर शहरासाठी. पण खासदार साहेबाचे आजोबा असतील कैलासवासी बळवंतरावजी चव्हाण, त्याचबरोबर कैलासवासी आपल्या सर्वांच्या आवडत्या झालेले खासदार वसंतरावजी चव्हाण यांना सर्व इतिभूत माहिती या भागाची कोपऱ्यातून कोपऱ्यातून किंवा खडखडीची माहिती किंवा प्रत्येक खड्याखड्याची माहिती त्यांना होती. आणि त्याच पद्धतीने आपण सुद्धा अभ्यास करून अतिशय या शहराकडे जाणीवपूर्वक पाहता याचाही आनंद आमच्या सर्व जनतेला आणि आमच्या समाजाला आहे सर्वांच्या. त्यामुळं या शहराचं सेक्युलरिझम आपण पाहता की सर्व समाजाचे लोक या शहरामध्ये 18 पगड जातीचे लोक राहतात. या शहरामध्ये सर्व समाजाचे गुणागोविंदांना राहतात. आजपर्यंतचा इतिहास मला 30-32 वर्षापासूनचा राजकारणामधला इतिहास मला माहिती आहे. मी या शहरामध्ये कॉलेजला असल्यामुळं 2-3 वर्ष 4 वर्ष कॉलेजला घातल्यामुळं इतिभूत माहिती मलाही थोडी बहुत आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं झालेली आहे आणि माहिती आहे. आणि त्यामुळं या शहराला बघत असताना अतिशय आपण प्रामाणिकपणानं जर प्रेम केलं तर निश्चितपणानं ही जनता काँग्रेस सोबत आणि निष्ठेनं राहणारी जनता आहे. आणि आजपर्यंत इथं काही भाजप बिजपचं काही चाललेलं नाही.
इथं काय भाजप येत नाही, शिवसेना येत नाही, आपले राष्ट्रवादीचे अजितदादा येऊन इथं सभा घेतले, त्यांचंही काही चलत नाही. पण एवढंच आहे की आपण फक्त हिंमत द्या, ताकद द्या, त्यांना फक्त हो म्हणा, लढायला हे सर्व तयार आहेत. हे आपल्याला प्रामाणिकपणाने आपल्याला विनंती करू इच्छितो. मित्र हो, आज बऱ्याचशा लोकांचा आपल्या पक्षामध्ये प्रवेश होणार आहे. मी आपल्याला विनंती करू इच्छितो की आपले सोमठाणकर साहेब ओबीसी मधून येणारे नेते आहेत. भिंगे साहेबाला सुद्धा तुम्ही किंवा आपल्या देश पातळीवरचे नेते आपल्यालाही त्या ओबीसी सेलचा अध्यक्ष त्यांनी नेमविलेला आहे. तुम्ही दोघेही जोडगळी मिळून निश्चितपणाने या जिल्ह्यामध्ये काही आगळा वेगळा काही इतिहास घडवण्याचं काम काँग्रेस पक्षाकडून करावं, ही सर्वांची आमच्या सर्वांची अपेक्षा आहे. आणि मला माहित आहे की सोमठाणकर साहेब आपले अतिशय हाडाचा कार्यकर्ता आहे, संघटना चांगला आहे. ते हिंगोलीपासून पार आता आमच्या मुखेडच्या बॉर्डरपर्यंत संघटन बांधण्याची त्यांच्यात कौशल्य आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आपणही थोडासा वेळ आम्हाला द्यावा. आणि प्रदेश अध्यक्षाला माझी विनंती, साहेबांना विनंती आहे की त्यांना कामाला लावा तुम्ही. त्यांना जर कामाला लावल्या तर ते नक्कीच अतिशय उत्कृष्ट काम करणार आहेत. त्यामुळं आपण ते करावं हे विनंती आपल्याला आजच्या या निमित्तानं करू इच्छितो. त्याचबरोबर या शहरामधला इतिहास विकासाचा जो पाहिला, मोगलाजी अण्णा शिरशेटवार खूप कामाचा माणूस आहे, खूप काम या शहरामध्ये केलेलं आहे. एक हाती सत्ता काँग्रेसची अण्णामुळं आम्हाला मिळालेली आहे, याची आम्हाला जाणीव आहे. आज अण्णा तुम्ही पुढे राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. शहर अध्यक्ष आहात तुम्ही, मी जिल्हा अध्यक्ष आहे. प्रदेश अध्यक्षाच्या समोर मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण मात्र आता मध्ये एसटीचं काही सुटलं नाही म्हणून काही नाराज होऊ नका. ओबीसी एसटी तुम्ही आम्ही एकच आहोत, त्यामुळे तुमच्याशिवाय आमचं चलत नाही, आमच्याशिवाय तुमचं चलत नाही. त्यामुळे आपण सर्वांनी एका विचारानं काँग्रेस पक्ष आपल्याला वाढवायचा आहे. आपले नेते आदरणीय राहुलजी गांधी मत चोरीच्या किंवा मत चोरीच्या त्यामध्ये देश पातळीवर आघाडी उघडलेली आहे. आणि आज मत चोरीचा सपकाळ साहेब, मत चोरीचा जर पहिला फटका जर कुठं बसला असेल आपल्या महाराष्ट्राला बसलाय, त्याच्याही पेक्षा मलाही बसलाय.
मीही आमदारकीला थांबलो होतो, तुमच्या आशीर्वादाने आम्हाला तिकीट मिळालं होतं काँग्रेस पक्षाचं. मी गेल्या 32 वर्ष काँग्रेस पक्षाला सोडून कुठलाही पक्ष घेतलो नाही. आम्हालाही त्याचा फटका बसलाय, आपल्यालाही बसण्याची शक्यता आहे. पण हेही ओळखून आपल्याला हात जोडून म्हणजे जिल्हा अध्यक्ष या नात्यानं विनंती आहे की ज्या राहुल गांधीनं ज्या उद्देशानं या देशामध्ये मोहीम उघडली त्याला आपण कुठेतरी साथ दिली पाहिजे. आपण प्रामाणिकपणानं काँग्रेस सोबत आहात. आजही काँग्रेस पक्षाचा इतिहास पाहता सर्व समाजाला घेऊन चालणारा पक्ष काँग्रेस आहे. त्याच उपर आजचा जर आपण थोडक्यात जर महाराष्ट्राचा किंवा देश पातळीवरचा पक्षाचं जर सरकार पाहिलं, देश पातळीवरचा सरकार आपल्या काही कामाचा नाही. राज्य पातळीवरचा सरकार परवाची झालेली अतिवृष्टी, सपकाळ साहेब तुम्ही जे काही कमिटी नेमवली होती परवा अतिवृष्टी ज्या ठिकाणी झाली होती त्या ठिकाणी कमिटीचा अध्यक्ष आमच्या 3 जिल्ह्यामध्ये खासदार साहेबांना आमच्या केलं होतं आपण. त्याचबरोबर त्या कमिटीमध्ये आमच्या जिल्ह्यातले बरेचसे काही नेते होते. अतिशय खासदारचं मी अभिनंदन करेन, खासदारचं मी कौतुक मी नातं कौतुक म्हणून करणार नाही, पण खासदारचं कौतुक करेल की पायाला भिंगरी बांधून तिन्ही जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये बांधावर जाणारा खासदार कोण असेल तर रवींद्र चव्हाण आहे. आपण पाहिला या जिल्ह्यामध्ये 9 आमदार आज युतीचे आहेत, 2 खासदार बोनस म्हणून मिळालेले आहेत. बोनस आहे ते बोनस म्हणून मिळाले तेही भाजपचे. सर्व युतीचे असताना हे एवढे गेल्यानंतर आम्हालाही माहित आहे, सपकाळ साहेबांना माहित आहे आमदारकीची काय लोकशाहीच्या माध्यमातून ताकद असते, याची जाणीव त्यांनाही आहे. तेही माझे आमदार आहेत, मी माझे आमदार. 9 आमदार आणि 2 खासदार गेल्यानंतर त्या देवेंद्र फडणवीसची हिंमत आहे का हो? आपल्या जिल्ह्यासाठी काही वेगळं पॅकेज मागले का या लोकांनी? तुमच्याबद्दल त्याला आत्मीयता नाही. शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, ज्याच्या घरात पाणी गेलं, शेतात पाणी गेलं, पीक वाया गेलं, त्यांना कोणाला काही देण्याचा काही त्यांनी काही प्रयत्न केला काय? पण या 9 आणि 2 किती होतात? थोडा हिशोब माझा कमी आहे म्हणून विचारतो. 11. त्या 11ला पुरून उरणारा आपला पठ्ठ्या रवींद्र चव्हाण आहे. त्यामुळे आपल्याला उद्याच्या या निवडणुकीच्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्यालाही काही करिश्मा दाखवायचा आहे. सपकाळ साहेबाला आपल्या या जिल्ह्यातली ताकद खासदारला आपण एक नाही 2 वेळेस निवडून येऊन दाखवलेले आहे. कितीही मोठे नेते कुठेही गेले, आज सामान्य माणूस, आज कार्यकर्ता काँग्रेस पक्षासोबत आहे. सामान्य गरीब माणूस प्रत्येक समाजाचा काँग्रेस पक्षासोबत शक्तीनिशी उभा टाकून आहे. आता आपल्याला एकच करायचं आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेला आता आमच्याजवळ काही नाही. आज तुम्हाला वाटत असेल की आता अजितदादा आले, मोठे मोठे आश्वासनं दिले, खूप काही बोललं, त्याच्यातून आपल्या पदरात काय पडणार आहे मला काही माहिती नाही. पण तुम्हाला एक विश्वास देऊ इच्छितो की आपला प्रामाणिक खासदार आहे, आमचा काँग्रेस पक्ष प्रामाणिक आहे, जे बोलले ते चालणारा काँग्रेस पक्षच आहे, तुमच्या सर्व समाजाला एकोपणे ठेवणारा काँग्रेस पक्ष आहे. काँग्रेस पक्षाचे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष अतिशय प्रामाणिक आहेत.
गरीब याच्यातून निघालेले आहेत, गरिबाची जाणीव आहे, ते तळमळ आहे, साधे सोपे राहणारे आहेत, सोबर आहेत. हे सर्व आमची टीम बघा, कोण मोठं माणूस आहे आमच्याकडे. तिथं मावळला आहेत मोठे माणसं, इथं गरीब मावला झाली. परवाच्याही सभा पाहिले आपण. पण आपल्याला ह्या निमित्ताने एवढीच विनंती करायची आहे की खासदार साहेब, आपल्याला या 9 किंवा 2 खासदार, 9 आमदार आहेत, आमच्याकडे कोणी नाही, फक्त एक खासदार आहे. आपल्या सर्वांची अपेक्षा की आमचा हा विकास झाला पाहिजे, तो विकास झाला पाहिजे. रास्ता आहे तुमचं, आम्ही प्रामाणिक बोलणारे आहोत, विकासाच्या मागे राहणारे आहोत, सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारे आहोत. या जिल्ह्यामधलं राजकारण समाजकारण करत असताना सर्व समाजाला सोबत घेऊन आम्हाला पुढची गाडी हाकवायची आहे आणि त्यासाठी आपल्याला आपल्या काँग्रेसला खासदाराच्या पाठीमागे शक्ती उभा करायचं काम मागच्याही काळामध्ये आपण केला, या पुढच्याही काळामध्ये आपण करावं, ही विनंती करण्यासाठी मी आज जिल्हाध्यक्ष या नात्याने आपल्या समोर उभा आहे. आपल्या सर्वांना अपेक्षा आहे खासदारकडून हा निधी मिळाला पाहिजे, तो निधी मिळाला पाहिजे, हा निधी. 1200 गावं, एकटा खासदार, आमच्यासारखे तुमच्यासारखे सर्वच कार्यकर्ते या सर्वाला सांभाळता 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 बेजार आहे बापूचा. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आपल्याला हे जर त्यांच्या पाठीमागे खरी शक्ती, खरा विचार जर उभा करायचा असेल, काँग्रेस पक्षाला खरी ताकद द्यायचा असेल, तर आपल्याला उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आज नगरपालिका नाही, महापालिका नाही, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, तिथून कुठेतरी विकास साधून आणावा किंवा आणावा आपल्या घरापर्यंत किंवा आपल्या गावापर्यंत, त्यासाठी माणसं नाहीत, निवडणुका नाहीत. त्यामुळे उद्याच्या या स्थानिक स्वराज्य संस्था त्याला आपण महत्व द्यायला पाहिजे. आणि हे छोटे छोटे जर कार्यकर्ते आपण जर त्यांच्या पाठीमागे उभं केलं तर त्यांच्या मागे शक्ती उभा करणार, शक्ती उभा केल्यास धैर्य आपण देण्याचं काम उद्याच्या या निवडणुकीमध्ये करावं, हे प्रामाणिकपणाने आपल्याला विनंती करू इच्छितो. आम्हाला शिरशेटवारांना तुमच्या या शहरामधला मला सर्व इतिहास माहीत आहे. सपकाळ साहेब, तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो जिल्हाध्यक्ष म्हणून, इथली नगरपालिका सोमठाणकर तुम्ही इथं सीओ म्हणून होतात, त्यामुळे तुम्हालाही खरा ना खरा माहीत आहे. विकास तुम्ही बरेच केलेला आहे. आज अन्नाच्या माध्यमातून रोहिलावार, त्याच्यानंतर आपले काय ते निलमवार आणि शिरशेटवार, रोहिलावार, शिरशेटवार आणि निलमवार हे तिघाची जर जोडी जमली, 100% इथली नगरपालिका काँग्रेसचा तिरंगा फाडल्याशिवाय राहणार नाही, हे मी 100% खात्री देऊ इच्छितो. पण त्याला सोमठाणकर साहेब तुमची शक्ती पाहिजे.
तुमचं मागे पाठबळ पाहिजे, नाहीतर तुम्ही म्हणा की तेच ते आता बघतील म्हणून जर तुम्ही गेल्या बाजूला आम्हालाही अडचण येते. त्यामुळे माझी विनंती आहे की हे सर्व जुळलं पाहिजे, जमून आणा. हे काम तुमच्याशिवाय कोणी करू शकत नाही ह्याची मला जाणीव आहे. आणि सपकाळ साहेब, सोमठाणकर साहेबाचा आम्हाला उपयोग, सोमठाणकर साहेब तुमचा उपयोग आम्हाला जिल्हाभर होणार आहे. लिंगायत समाजाचे तुम्ही प्रमुख कार्यकर्ते आहात, तुम्ही जोड लावू शकता. तुमचे समाज आमच्यापासून थोडासा थोडा थोडा काँग्रेस पक्षापासून दूर आहे, त्यांना जवळ घेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आता तुम्ही आलात, दुधात साखर पडल्यासारखं झालं आता. आता निश्चितपणानं या पुढच्या काळामध्ये आम्ही तुम्ही सांगाल ते आम्ही ऐकू. बिंगे साहेब, तुम्ही सायकल तुम्ही सांगले ते बी ऐकू आम्ही, काही अडचण आहे आमची. आम्हाला मोकळेपणानं राजकारण करायचं आहे आणि आपणाला काँग्रेस पक्ष वाढवायचा आहे, एवढंच मनामध्ये उद्देश आहे, ध्येय आहे आमच्या मनासमोर, आमच्या समोर. त्यामुळं आपण सर्वांना माझी विनंती आहे की आपण एवढ्या मोठ्या संख्येनं, मला वाटलं नाही काल आल्यानंतर मी 2 दिवसाखाली आलो, टेंट भरते की नाही काय वाटलं, आभाळ पाऊस बघा, आपल्याला देव सुद्धा साथ दिलाय, त्या राष्ट्रवादीला देव सुद्धा साथ द्यायला तयार नाही. त्यांचा सभा होताना लोकांना खुर्च्या दोस्तावर घ्यावं लागले, ते फोटो आले पेपरला बघितले आम्ही. आपल्याला खुर्च्या आपल्या खाली आहेत, वरी नाही, तुम्ही खुर्चीवर आहात. ते फरक आहे आमच्या सभेमध्ये आणि त्या सभेमध्ये. आणि ही सभा ऐतिहासिक सभा आहे, इतिहास घडवणारी आहे, या तालुक्याला एक आगळा वेगळा कार्यक्रम देणारी सभा आहे, काँग्रेस पक्षाला मजबूत करणारी सभा आहे. आज हर्षवर्धन साहेबाला आपल्याला एक आता गिफ्ट द्यायचं आहे. हर्षवर्धन साहेब, ही सभा ऐतिहासिक आहे, वेगळी आहे. ते राष्ट्रवादीच्या सभेला पाणीच पाणी, आणि आता आभाळ एवढा नाही, मलाही जास्त नाही सांगू, पण तुम्ही काळजी करू नका, आभाळ आलं तरी पाणी पडणार नाही आणि 100% सभा ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, महापालिका असेल, या सर्व आणि तुमच्या तर तुमच्या खास करून या तालुक्यामध्ये आपला तिरंगा कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसचा फडकल्याशिवाय आपण सर्वांनी राहायचं नाही, हेच मनामध्ये खुणगाठ बांधा. आणि आपल्या सर्वांना विनंती आहे, आमच्या विनंतीला मान देऊन आपण आलात, या शहरातल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. आणि हर्षवर्धन साहेबाला एकच सांगा की आम्ही काँग्रेस सोबत आहोत, एवढंच हातवारी करून पंजाब म्हणून सांगा, एवढीच विनंती करतो.